हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी Dict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Straightforward. Straightforwardचा मराठीत अर्थ प्रामाणिक व स्पष्ट वक्ता, मनमोकळा, प्रांजळ, सोपे, सुलभ, समजण्यास सोपी, साधी, सुटसुटीत, सहजसाध्य, प्रामाणिक आणि खुल्या मनाचा, सरळ मार्गी, छक्के पंजे न करणारा किंवा रोखठोक होत आहे. Straightforwardला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a straightforward person. दुसरा वाक्य आहे, The procedure is quite straightforward. तिसरा वाक्य आहे, We took a straightforward route to the beach. चौथा वाक्य आहे, That's a very straightforward answer.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.